बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील घाटापिंपरी या ठिकाणी आहे आणि खरं तर शेताच्या बांधावर आहे. हे इथं वयोवृद्ध आजी वगैरे अं, हे गवत वगैरे काढायचं काम वगैरे चालू आहे आणि खरं तर आता सहा वाजून गेलेले आहेत आणि हे करून शेतकरी आता घरी वगैरे निघालेले आहेत. दिवसभर त्यांनी काम वगैरे केले. आजी, काय सांगताल, शेतामध्ये मिरची लावली आहे, काय बाजार भाव आहे?
काय बाजार भाव नाही, काय नाही आम्हाला.
बर.
हा, मग दुसरं काय, मग आम्हाला भाव दिला पाहिजे.
आता सध्याला काय भाव भेटतोय?
आता काय सध्याला आहे दोनशेनी आणि ते दीडशेनी काय जाते, कशाची येते दीडशे परडत आहे का शेतकऱ्याला? परडत नाही ना.
किलो किलो जात आहे कसं जात आहे?
हा, दोनशेनी देतो एखाद्या बारीला, अडीचशेनी, निदान तीनशेनी चारशेनी तरी गेली पाहिजे, तीनशेनी गेली पाहिजे मिरची, मग परडत.
बरं बरं किती खर्च आला अंदाजे?
आता अंदाजी मला नाही ना सांगता यायचं.
बर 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 काय स काय कर्ज बिर्ज काय घेतलं होतं का बँकेकडून काय?
हा हा. नाही नाही नाही.
कर्ज वगैरे काय नाही घेतलं का?
कर्ज कशाला घेते? हे घेतलं असेल ना मालकाने, मालकाने घेतलं असेल, आपल्याला सांगते तो गडी माणसं नाही ना सांगत बाळा.
तर दिवसभर काम वगैरे केलं, काय हातपाय वगैरे दुखतात का नाही?
मस्त दुखत येत, कुणाला सांगायचं? दुखले तरी कोणाला सांगायचं?
बर.
हा.
बाकी तुमच्या शेतामध्ये काय लावलं?
आमच्या शेतात मग आता बाकी काय?
तुमच्या शेतामध्ये काय लावलं?
आमच्या थाई अं, बाजरी आहे, पण बाजरी काय नाही चांगली. हा ना, उरसा उडीद आहे.
अजून काय लावलं?
उडीद चाललाय सुकून.
उडीद सुकून चाललाय, पाऊस नाही, पाणी नाही. आता मग काय माहिती काय करतेत काय नाही.
किती खर्च आला उडदाला?
उडदाला मसाला दहा पंधरा हजार नुसता अर्ध्या एकराला.
अर्ध्या एकराला?
हा, पंधरा हजार.
बर बर. काय बँकेतून काय कर्ज बिर्ज काय घेतलं होतं काय?
नाही, आम्ही नाही घेतलेलं कर्ज.
तुम्ही नाही घेतलं.
हा.
आ, किती अपेक्षा आहे? दहा पंधरा हजार रुपयाचं किती उत्पन्न होईल काय?
काय होती काय याची, किती होणार आहे? पाऊस नाही त्याला, पाणी नाही. मग पाणी पाहिजे ना बाळा, पाणी असले मग होतं, येतं. काही नाही त्याला, परडत नाही. हा.